नमस्कार, आज मी तुम्हाला ब्रेड सँडविच दाखवणार आहे. इथे दोन ब्रेडचे स्लाइस घेतलेत. ही सँडविचची लाल चटणी आणि ही हिरवी चटणी घेतली आहे. इथे टोमॅटो, काकडी आणि कांदा. इथे ब्रेडला मी ही लाल चटणी लावून घेते. आता इथे मी हिरवी चटणी याच्यावरती लावून घेते. इथे चटणी लावून झाली आहे. आता यावरती कांदा ठेवून घेते मी. त्यानंतर टोमॅटो आणि इथे काकडी. इथे कांदा, टोमॅटो आणि काकडी लावून झाली आहे. इकडे हे दुसऱ्या ब्रेडलाही मी ह्या दोन्ही चटण्या लावून घेतल्या आहेत आणि ते यावरती ठेवून घेते. हे मी आता कट करून घेते. इथे सँडविच आपलं कट करून झालं आहे. हे बघू शकता तुम्ही किती यम्मी दिसतंय. आता मी दुसरं सँडविच करून दाखवते तुम्हाला. आता हे मी तुम्हाला दुसरं चीज सँडविच दाखवते. या चटण्या दोन्ही लावून घेते आता मी हे ब्रेडला. इथे मी या चटण्या ठेवून घेतल्या आहेत, लावून घेतल्या आहेत दोन्ही. यावरती मी आता कांदा, टोमॅटो, काकडी ठेवून घेते. ते मी सगळं कांदा, टोमॅटो, काकडी घालून घेतली आहे. आता यावरती मी चीज टाकून घेते, भरपूर सारं चीज. यावरती बघू शकता तुम्ही भरपूर सारं चीज घातलं आहे. आता ही स्लाईस यावरती ठेवून घेते, पूर्ण अशी दाबून घेतली. आता इथे मी गॅसवरती तव्यावर थोडंसं तूप लावून घेतले. तुम्ही बटर, तेल काही लावू शकता. पाच मिनिट फक्त हे गरम करून घ्यायचं आहे. आपलं हे चीज सँडविच तयार झालं आहे. मी काढून घेते आणि आता हे मी कट करून घेते.
मी कट करून घेतलं. बघू शकता तुम्ही, हे यम्मी असं हे चीज सँडविच तयार झालं आहे. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.